Satpur MIDCतील लालजी मुलगी ट्रान्सपोर्ट कंपनीतील कॉपर धातूचे ब्लॉक व बॉक्स असा एकूण 9,44,317 रुपयाचा माल चोरट्यांनी चोरल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती. त्याच अनुषंगाने सातपूर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार संभाजी जाधव व पोलीस अंमलदार अनंता महाले यांनी या परिसरात शोध घेत सीसीटीव्ही कॅमेऱ्यामार्फत आरोपीचा शोध घेतला असता त्यांना अंबड MIDC येथे असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी सातपूर गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, पोलीस हवालदार अनिल आहेर, संभाजी जाधव, अनंता महाले, कनोजे अशा पोलिसांनी सापळा रचून अंबड येथील दत्तनगर दातीरमाळा कारगिल चौक येथे तपास करत अखेर हे रहस्य उलगडलं. तसेच पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी मनीष मदन सिंग, वय वर्ष 19, राहणार दत्ता नगर अंबड, आदित्य उर्फ दीपक गजानन लोट, वय वर्ष 20, राहणार माऊली चौक सप्तशृंगी निवास अंबड नाशिक, महेंद्र देवसिंग बागुल, वय वर्ष 23, राहणार Harivitthal apartment Ambad link road Nashik, Abhishek Babasaheb Sonawane, वय वर्ष 19, राहणार कारगिल चौक अंबड अशांना सापळा रचून अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी 6,32,000 रुपयाचे 14 कॉपर धातूचे ब्लॉक रॉड व कॉपर धातूचे 4 बॉक्स असा एकूण 822 किलो वजनाचे व एक ऍक्टिवा मोटरसायकल असा एकूण 6,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करून सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 45/2024 भादवी कलम 354, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या सूचनेनुसार गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कातकाडे, पोलीस हवालदार सागर गुंजाळ, दीपक खरपडे, अनिल आहेर, सुनील लोहरे, विलास गीते, संभाजी जाधव, अनंता महाले, रामनाथ पाटील, सचिन आजबे, भूषण शेजवळ, रोहिदास कनोजे, मोहन भोये अशांनी ही कामगिरी बजावली आहे.
19/2/2024 रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला लालजी मुलजी ट्रान्सपोर्ट कंपनीचे श्री मंगेश सुधाकर बकरे यांनी येऊन तक्रार दिली. त्यांच्या कंपनीच्या गोडाऊनमध्ये ठेवलेले 9,44,370 रुपयाचे कॉपर धातूचे दागिने आपला कॉपर धातूचे <coughs> रॉड आणि इतर साहित्य, कॉपर धातूचे ट्यूब चोरीला गेलेले आहेत. सदरची माहिती मिळताच त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन भेट दिली. तसेच गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक कातकडे यांनी तसेच संपूर्ण टीमने भेट देऊन आजूबाजूचे CCTV फुटेजचे तांत्रिक विश्लेषण करून अवघ्या 48 तासामध्ये सदरची चोरी करणारे 4 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जवळजवळ 92,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपितांची पोलीस कस्टडी 27/2/2024 पर्यंत आहे. असे कृत्य पुन्हा घडू नये म्हणून पोलीस स्टेशनद्वारे <clears throat> या अशा चोरी करणाऱ्या इसमांना कायदा हातात घेऊन गुन्हेगारी कृत्य करू नये अशा प्रकारच्या सूचना पोलीस स्टेशनकडून देण्यात येत आहेत. तसेच असे कुठलेही प्रकार सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडणार नाही याची आम्ही स्वतः दक्षता घेत आहोत.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.